Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
महाराष्ट्र सरकार केवळ सिंधुदुर्ग नाही तर संपूर्ण कोकणच्या विकासासाठी ताकद देईल, असं मत आमदार Deepak Kesarkar यांनी व्यक्त केलं आहे.
निवडणुका संपल्यानंतर मंत्रिपदाची जबाबदारी आता माझ्यावर राहिलेली नाही आहे, त्याच्यामुळे काही फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायला लागतात. बंगलाचा ताबा द्यायला लागतो, त्याच्यानंतर आपली पर्यायी व्यवस्था करायला लागते आणि त्याच्याबरोबर दोन मोठी आजारपण ही सुद्धा माझ्या कुटुंबामध्ये आलेली होती. त्याच्यामुळे काही काळ हे मी आपल्यासमोर येऊ शकलो नाही, कारण ती जबाबदारीसुद्धा पार पडायला लागते, कारण नवीन मंत्रिमंडळ आल्यानंतर त्यांनासुद्धा सहकार्य करायला लागतं. आणि त्याच्यामुळे काही काळ मला माझी प्रवक्त्याची भूमिका असेल ती व्यवस्थित पार पडता आली नाही किंवा आमच्या लोकांना भेटला नाही. पण आमच्या सातत्याने मीटिंग्ज होत आहेत, अनेक नवीन नवीन प्रकल्प हे सिंधुदुर्गासाठी मंजूर होत आहेत आणि ते होत असताना सातत्याने आपण हल्लीसुद्धा पर्यटन मंत्र्यांच्याकडे मीटिंग झाली, पर्यटनाचा प्रस्ताव आपण केंद्राकडे पाठवला, काजूच्या संदर्भात आपण लवकरच काही चांगले निर्णय घेतोय ज्याचा फायदा संपूर्ण कोकणवासियांना होणार आहे. सिंधुरत्न आणि चांदा ते बांधा योजनाचे अनेक मीटिंग्स ह्या मी इथे येऊन घेतल्या, परंतु पत्रकारांपर्यंत पोचता आलं नाही. हा संपूर्ण जो एक आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा जी प्रगती आहे ती पुढे नेत असताना पालकमंत्री आता नव्याने तरुण पालकमंत्री नितेशजी राणे झालेले आहेत, आदरणीय राणेसाहेब खासदार आहेत, निलेशजी आता आपले कुडाळचे आमदार आहेत. आम्ही सर्वजण मिळून एका नवीन उंचीवर आमच्या जिल्ह्याला नेऊ. त्याच्याचबरोबर आपले पूर्वीचे पालकमंत्री हे सुद्धा आता पक्षाचे कार्याध्यक्ष झालेले आहेत. ही सगळी ताकद सिंधुदुर्गवासियांच्या मागे उभी केली जाईल. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा सर्वांचाच कोकणावर लक्ष आहे. कोकणाच्या प्रगतीसाठी केवळ सिंधुदुर्ग जिल्हा नाही तर सर्वच जिल्ह्यांना ताकद ही आमच्या शासनाकडून दिली जाईल. ही जाहिरात ही जाहिरात निघालेली आहे, त्याच्यामध्ये लोकांनी सहभागी व्हावं अशी विनंती आहे.
सुरू झालेलं आहे का?
म्हणजे लोक नाही, त्याच्यामध्ये ते उद्योजक असतील ज्यांनी याच्यामध्ये गुंतवणूक करावी अशी अनेक वर्ष लोक टीका करत होते की ही आलेली नाही जाहिरात, ही जाहिरात आलेली आहे आणि लवकरच ते नव्वद वर्षाच्या लीजसुद्धा आम्ही देणार आहोत, कारण मोठी गुंतवणूक आहे. तो प्रस्तावसुद्धा मी तयार करून पाठवायला सांगितलेला आहे. अनेक धरणांची भूमिपूजन आता आपण बघितली, मी स्वतः केलेली आहेत. जी बंद पडलेली धरणं होती त्याची कामं आम्ही सुरू केलेली आहेत. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही राबवतो आहे आणि या माध्यमातून चांगला विकास या संपूर्ण भागाचा होईल याची मला खात्री आहे. असं आहे की हे तीस चाळीस वर्षापूर्वी ही सगळी कामं झालेली आहेत आणि ह्या पर्टिक्युलर जो स्पॉट आहे त्याला नदीच्या खालून पाईप गेलेला आहे, जे एक्सेस पाणी आहे ते बाहेर काढण्यासाठी, आणि तो पाईप बराच जुन्या असल्यामुळे ते तुटले आणि त्याच्यानंतर हा सगळा भराव खचला. ही वस्तुस्थिती आहे, पण आठ दिवसामध्ये सर्व पूर्ववत होईल आणि त्याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. आणि एकंदरीतच एक सर्वकष असा प्रस्ताव या संपूर्णच कालव्यांच्या नूतनीकरणाचा हा महाराष्ट्र राज्य आणि गोवा राज्याच्या वतीने राबवला जातो आहे. त्याच्यामुळे सगळी कामं नव्याने केली जातात, कारण प्रत्येक गोष्टीला एक लाईफ असतं. ते लाईफ संपत आलं की नव्याने ती सगळी कामं करायला लागतात. त्याच्यामध्ये लाईनिंग आहे, नवीन पाईपलाईन घालायची आहेत. तर तिलारीच्या संदर्भात ह्या सगळ्या कामांचा प्रस्ताव तयार झालेला आहे आणि लवकरच या कामांना सुरुवात होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.